शरद पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अलीकडील वक्तव्याविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. maharashtra च्या माजी मंत्री Jayant patil यांच्या कुटुंबियांविषयी खालच्या स्तरावर केलेल्या विधानामुळे संतप्त झालेल्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे यांच्या तक सूचनेनुसार शहर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली. शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे यांच्या नेतृत्वात ही तक्रार सादर करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष राम कोरडे, अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष निजामुद्दीन इंजिनियर, ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष इब्राहिमभाई घाणीवाला, प्रदेश युवक सचिव तेजस जामटे यांच्यासह रवी माडकर, मंगेश कुकडे, राजेंद्र मोहोळ, आनंद पवार, विष्णू लोडम, सागर निचळ, तुषार दाभाडे, विशाल शिरभाते, समीर खान, सय्यद अलीम, अब्दुल फैल शेख, अली मुदस्सीर, छोटू मेकॅनिकल आदींसह अनेक कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.
आपला शिवशाही शिव शिवशाहू फुले आणि आंबेडकरवादी विचार विचाराचा maharashtra आहे. या maharashtraत अशांतता निर्माण करणे, असे काही बोलणे हे आता भाजपची संस्कृती झालेली आहे. म्हणून आम्हाला सरकारशी आम्हा आम-, आम्ही स-, सरकारला विनंती करतो की maharashtra शांत राहू द्या, maharashtraला बिहार करू नका, ही विनंती आहे.
ज्या भारतीय जनता पक्षाने स्वतःची प्रतिमा सुसंस्कृत म्हणून केली, ज्या अटल बिहारी वाजपेयी, प्रमोदजी महाजन, गोपीनाथजी मुंडे, लालकृष्ण अडवाणी यांनी जी संस्कृती ठेवली होती ती संस्कृती कुठं गेली? आज ही भाजप काय झाली? या भाजपचं जे वक्तव्य ज्या पद्धतीचे होऊन राहिले, विधानसभेत विधान भवनाच्या भवनाच्या परिसरात मारहाण होते. एखाद्या आमचे प्रदेशाध्यक्ष Jayant patil यांना खालच्या भाषेत बोलल्या जाते, असे किती प्रकरण आहे. काही आमदार मेसमध्ये जाऊन मारामुऱ्या करतात. अशा यांना हा सत्तेचा माज आला काय? या सत्तेच्या माजापायी हे असे वक्तव्य करताय, याचा जाहीर निषेध मूर्तिजापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सगळे करताय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.